आज 6 वाजता महाराष्ट्रात आपलं मतदान सर्वांनी पार पडलं आणि राज्यात exit poll आलेले आहेत. अनेक ठिकाणी एक्झिट पोलचे अनेक मोठ्या चॅनलवरती सुद्धा आलेले आहेत. असा आपला चांगला विश्वसनीय आणि 100% खात्रीशीर असलेला आपण हा सर्वे बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर आपला मराठी न्यूज लाईव्ह हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावे. आपण यात महायुती आणि महाविकास आघाडीचे प्रमुख पक्ष व इतर पक्षांचे किती जागा येतील त्याचा अंदाज बघूया. त्यामध्ये महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामध्ये 75 ते 80 जागा ह्या भाजपाच्या येतील असा अंदाज या सर्वेमध्ये आहे. त्यानंतर मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे यांच्या गटाला मात्र निराशा आलेली आहे. 28 ते 35 जागेवरच शिंदे गटाला समाधान मानावं लागेल. लोकांना ठाकरेंशी केलेली गद्दारी बहुतेक आवडली नाही, त्यामुळे त्यांचे आमदारांची संख्या यावेळी मात्र घटलेली दिसत आहे. त्यानंतर पुढचा महायुतीतील पक्ष म्हणजे अजित पवार. सर्वात जास्त नुकसान हे अजित पवार यांचं झालेलं दिसत आहे. त्यांच्या यामध्ये 15 ते 22 जागाच फक्त निवडून येताना दिसत आहे. त्यामुळे सोबत गेलेले 40 आमदार आलेच नाहीत. त्यामुळे आता एकूण महायुती 110 ते 126 जागांवरच दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची निर्विवाद सत्ता महाविकास आघाडीची येईल. मात्र त्यांचे आकडे किती आहेत ते आपण बघणार आहोत. त्या अगोदर मनसेच्या 2 जागा येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अमित ठाकरे आणि कल्याण ग्रामीणची जागा येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील आपण महाविकास आघाडीचा महत्त्वाचा पक्ष बघूया, काँग्रेस. काँग्रेसच्या 60 ते 65 जागा या अंदाजात व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस नाना पटोलेंच्या नेतृत्वात भरारी मारताना दिसत आहे. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा ठाकरे गट 45 ते 50 म्हणजे हाती पक्षांना चिन्ह, परंतु सर्वात चांगली कामगिरी ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने केलेली दिसत आहे आणि सुमारे 50 पर्यंत ते मजल मारू शकतात. पुढील पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. 42 ते 48 जागांवरती शरद पवार यांची मेहनत आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मेहनत, त्यामुळे ते 50च्या आकड्याच्या जवळपास आलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी ही 156 ते 170 जागांवर मुसंडी मारत राज्यात आपला मुख्यमंत्री बनवेल यात काही शंका नाही. त्यानंतर आपण बघूया अपक्ष सुद्धा यामध्ये 20 ते 22 या अपक्षांच्या जागा आहेत. त्यामुळे अपक्ष सुद्धा महाविकास आघाडीचा साथ देतील असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या अंदाजाविषयी? तुमचा सुद्धा अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री हा कोण व्हावा आपल्या कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.